अहिल्यानगर महानगरपालिकेतील महत्त्वाचे मुद्दे, हेच मुद्दे सैनिक समाज पार्टीच्या उमेदवाराला विजयी करण्यास कारणीभूत होणार आहेत. अहिल्यानगर महानगरपालिकेतील आयुक्त डॉक्टर जावळे यांना करप्शनच्या केसमध्ये अटक झाली होती. त्यानंतर जे जे नगरपालिकेमध्ये कामं होती, जनतेची कामं, ती लाच घेतल्याशिवाय होतच नव्हती, हा लोकांना अनुभव आलेला आहे. अनेक नगरसेवक भूमाफियाचा व्यवसाय करत होते, अनेक नगरसेवक गुंडगिरी करत होते, अनेक नगरसेवकावर फौजदारी केसेस झाल्या होत्या. अशा अनेक मुद्द्याचा मी तपशील लेखामध्ये दिलेलाच आहे. आणि असाच प्रकार महाराष्ट्रातील तमाम महानगरपालिका नगरपालिकेच्या कारभारात दिसून आलेला आहे. त्यामुळे हा हे जे मुद्दे आहेत, महत्त्वाचे मुद्दे आहेत, यांना फाटा द्यायचा आहे. कारण नगरसेवक होण्यासाठी लाखो करोडो रुपये लागतात, हा जो एक गैरसमज करून दिला आहे आम समाजातील नागरिकांना, आणि म्हणून आम समाजातील नागरिक अशा फंदात पडत नाही. त्यामुळे आता सैनिक समाज पार्टीने त्या आम समाजातल्या भरडल्या गेलेल्या नागरिकांनाच, मतदारांनाच जागरूक केलं आहे, जाग केलं आहे, सावध केलं आहे. जर तुम्ही या देशातल्या स्वातंत्र्याची फळे चाखायची असेल तर तुम्ही प्रथमतः आपल्या घरापासून सुरुवात करावं लागेल. काही एक शूरपणा करायचा नाही, फक्त योग्य उमेदवारालाच मतदान करायचं, तेही सैनिक समाज पार्टीच्या उमेदवारालाच मतदान करायचं, तेही अल्प खर्चात त्याला निवडून द्यायचं. ही एकमेव गुरुकिल्ली, एकमेव गुरुकिल्ली सर्वची सर्व मुंबई पुणे महानगरपालिकापासून तर महाराष्ट्रातील तमाम नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये प्रत्येक नागरिकाने, प्रत्येक मतदारांनी हीच गुरुकिल्ली ध्यानात ठेवायची आहे. आणि हा चाललेला घोळ, करप्शनचा बाजार, काळा बाजार आणि त्याच्यात मिलीजुली हे नगरसेवकांचा हस्तक्षेप, यामुळे भरडला गेलेला समाज, सर्व नगरपालिकेमधला मतदार हा सैनिक समाज पार्टीबरोबर येत चालला आहे. कालच मला एक माजी उमेदवार विशेष करून भेटायला आला होता, कारण माझा प्रचार तर काही यांच्यासारखा सभा घेऊन नाही, मीटिंग घेऊन नाही, बैठक घेऊन नाही, कोणालाही बरोबर न घेता ह्या माझा ऑनलाईन प्रचार महाराष्ट्रभर पोहोचला आहे, देशभर पोहोचला आहे.
त्यामुळे आता जी नगरपालिकेच्या, महानगरपालिकेच्या महाराष्ट्रातील निवडणुका लागणार आहेत एक दोन महिन्यामध्ये, तोपर्यंत हा सर्व मतदार जागा झाला आहे आणि सर्व मतदारांनी ठरवलं आहे की चाललेला हा जो घोळ आहे भूमाफियाचा, बिल्डरचा, कंत्राटदाराचा, नगरसेवकांचा आणि अधिकाऱ्यांचा, आयुक्तांचा, कर्मचाऱ्यांची जी मिलीभगत आहे हिला संपवायचं असेल तर फक्त आणि फक्त सैनिक समाज पार्टीच्या सज्जन उमेदवारालाच अल्प खर्चात निवडून देणार आहोत असं महाराष्ट्रातील तमाम शहरातील मतदारांनी ठरवलं आहे. आणि ती कृती प्रत्यक्ष अहमदनगर, जुने अहमदनगर, आत्ताचं अहिल्यानगर शहरापासून सुरुवात करण्यात आली आहे. आणि हेच मॉडेल महाराष्ट्रातील तमाम नगरपालिका, महानगरपालिकेमध्ये वापरल्या जाणार आहे. आता मुंबईमध्ये जे चालू आहे, मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये ह्या राजकीय पक्षाचं जे चालू आहे त्यालासुद्धा सैनिक समाज पार्टी खिंडार पाडणार आहे. कारण महा मुंबईमध्ये राहणारा आम समाजातला नागरिक हा अंडर प्रेशर आहे, या राजकीय पक्षाच्या नेत्याच्या उमेदवाराच्या दबावात आहे. त्यामुळे तो कुठंतरी त्यांच्या बरोबर जातो, मटण खातो, दारू पितो आणि त्यांना मतदान करत होता नावेलाजाने. आता तो सुद्धा त्यांच्या भूलभुलयाला बळी पडणार नाही. म्हणून सैनिक समाज पार्टीचं हे वादळ आताच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये झंझावात निर्माण केलेला आहे आणि सर्वची सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये सैनिक समाज पार्टीचे उमेदवार अल्प खर्चात निवडून येणारच आहेत. धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.